नमस्कार मित्रांनो, नारी दूत शक्ती ॲप, महिला ladki bahin yojna यामध्ये मोठा बदल झालेला आहे आणि कुणाचे अर्ज हे अप्रूव्ह झालेले आहे, सक्सेस झालेले आहे किंवा कुणाचे अर्ज नाकारलेले आहे, त्या संबंधित मोठी अपडेट ही आलेली आहे. ॲपमध्ये बदल झालेला आहे. तर त्याच्यासाठी आपण हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ संपूर्ण बघा, जेणेकरून आपला पेंडिंग टू सक्सेस असलेला जे आपल्या चॅनलवर दाखवत आहे स्क्रीनवर पेंडिंग टू सक्सेस सबमिटेड, तर त्यामध्ये नवीन बटन आलेलं आहे, I button, त्यामध्ये कोणती माहिती महत्त्वाची दिलेली आहे ते संपूर्ण आपण बघूया. तर त्यासाठी आपल्याला नारी दूत शक्ती ॲप याच्यावर प्ले स्टोअरवर जाऊन त्याला आपल्याला अपडेट करावं लागेल. अपडेट केल्यानंतर तुम्हाला हे असं स्क्रीनवर संपूर्ण चिन्ह दिसणार आहे. यामध्ये बघा, SMS verification डनच्या साईडला इथं आपल्याला हा असा ॲरो दिसतो. हे बघा, इथं I button जे दिसत आहे याच्यावर आपण क्लिक करू शकत आहात. एडिट बटन सुरू आहे. याच्यामध्ये SMS verification डनच्या साईडला I button आहे, ज्याच्या साईडला आपण असे क्लिक करू शकता. हे बघा, SMS verification डनच्या साईडला I button आहे, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर संपूर्ण माहिती अशी दिसते. ज्यांचे अर्ज पेंडिंग टू सबमिटेड दिसत आहे त्यांच्यासाठी आता महत्त्वपूर्ण माहिती. तर ज्यांचं स्टेटस पेंडिंग टू सबमिटेड असं लिहून येत आहे, अशांचा फॉर्म भरलेला आहे, सबमिट केलेला आहे, परंतु अंतिम सबमिशनसाठी ते अद्यापही प्रलंबित स्थितीत आहे, म्हणजे ते सबमिट होत आहे. तर त्यामध्ये अंतिम म्हणजे अंतिम स्थितीमध्ये ते आता सबमिटेडसाठी येऊन आहे. आणि ज्यांचं अप्रूव्हल असं लिहून आलेलं आहे त्यांना समोर कोणतीही प्रक्रिया करायची गरज नाही आहे. त्यांचा अर्ज हा पात्र झालेला आहे व त्यांचा अर्ज स्वीकारलेला आहे. आता त्या अर्जदारांना कोणतीही महत्त्वाची किंवा कोणतीही पुढची कारवाई किंवा एडिटेड करायची गरज नाही. त्यांच्या खात्यामध्ये सरळ महिन्याला 1500 रुपये येईल. त्यानंतर ज्यांचं इन रिव्ह्यू असं स्टेटस येईल, कारण ज्याचं पेंडिंग टू सबमिटेड आहे काही जणांचं आता इन रिव्ह्यू येईल. इन रिव्ह्यू जर आलं तर त्यांचं सबमिटेड म्हणजे फॉर्म हा चेकिंगसाठी असतो, तर त्यांना वेटिंगमध्ये राहावं लागते काही दिवस व मंजुरीसाठी त्यांना वाट बघावं लागेल. त्यानंतर ज्यांचा रिजेक्ट म्हणून लिहून येईल स्टेटसमध्ये, ज्यात जसं पेंडिंग टू सबमिटेड लिहून आहे त्याच ठिकाणी रिजेक्टेड फॉर्म असा जर लिहून आला तर त्यांचा फॉर्म सरळपणे नाकारलेला जाऊ शकतो आणि त्याला समोर कोणतीही म्हणजे आवश्यक कारवाई करू शकत नाही. त्यांचा सरळ हा अर्ज हा अपात्र करण्यात येतो. आणि ज्यांचं status disapprove can edited by resubmit असं जर लिहून येईन, disapprove can edit and resubmit जर असं लिहून येईन तर त्यांच्यासाठी हा हा अर्ज परत आपण एडिट करून हा सबमिट करू शकतो. म्हणजे त्यांचा अर्ज आपण डबल म्हणजे अर्जामध्ये माहिती बदल करून पुन्हा हा सबमिट करण्याचा पर्याय येऊ शकतो व त्यांच्या याच्यामध्ये एडिट हे बटन हे डबल येऊ शकते. तर हे आहे संपूर्ण माहिती आणि नवीन अपडेट. प्ले स्टोअरवर जाऊन तुम्ही हा ॲप नारी दूत शक्ती ॲप डाउनलोड करा. त्यामध्ये अपडेट बटन आहे, अपडेट करून डायरेक्ट ओपन करा. ओपन केल्यानंतर आपल्याला हे संपूर्ण माहिती हे आपल्याला बघायला मिळते. आणि ज्यांची आता पेंडिंग टू सबमिटेड आहे त्यांचा फॉर्म हा अंतिम सबमिशनसाठी हा पाठवलेल्या स्थितीमध्ये आहे. आणि त्यानंतर ज्याचं स्टेटस हे अप्रूव्ड असं जर लिहून आलं तर इथं सरळ लिहून आलं, the survey has been review and accepted, no further action is needed from the submitter. म्हणजे अर्जदाराला कोणत्याही समोर कोणतीही प्रक्रिया करायची गरज नाही. त्यांच्या खात्यामध्ये सरळ आता 1500 रुपये 10 ऑगस्ट रोजी ही येणार आहे. त्यानंतर ज्यांचा आता रिव्ह्यू जर येईन, ज्यांचा स्टेटस रिव्ह्यू लिहून येईन इन रिव्ह्यू, त्यांच्यासाठी आता वाट पाहण्याची गरज आहे. कारण तो परत रिव्ह्यू म्हणजे तो डबल चेकिंगसाठी जातो. चेकिंग डबल झाल्यानंतर त्यांच्यानंतर त्यांच्या डॉक्युमेंटची पडताळणी करण्यानंतर त्यांना मंजुरीची वाट हे बघावी लागेल. त्यांना कालावधी लागतो, वेळ लागतो, 15 दिवसही लागू शकतो, 8 दिवसही लागू शकतो किंवा 2 दिवसातही होऊ शकतो. त्यानंतर ज्यांचा रिजेक्ट केला आहे त्यांना काहीच करू शकत नाही, त्यांचा डायरेक्ट रिजेक्ट हा केला जाऊ शकतो. आणि एखाद्याचा form disapprove can edit and resubmitted जर आला तर त्यांना रिपीट म्हणजे रिव्ह्यू not accepted असं जर लिहून आलं तर त्यांच्यासाठी हा डबल चेकिंगसाठी फॉर्म जाऊ शकतो आणि त्यांना डबल एडिट करून हा डबल डबल म्हणजे सबमिट करायचं हे ऑप्शन येऊ शकते. म्हणजे त्यांच्यासाठी एक चान्स हा असतो. तर हे आहे संपूर्ण लाडकी बहीण योजनेची संपूर्ण आजची नवीन अपडेट.